नमस्कार मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका जबरदस्त गाण्याबद्दल. संजू राठोडचं नुकतंच रिलीज झालेलं सुंदरी हे गाणं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. हे गाणं रिलीज झाल्यापासून सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. गाण्यातील बीट्स, शब्द आणि संजूचा आवाज ह्या तिन्ही गोष्टी मनाला खूप भावतात. गाणं ऐकताना एकदम वेगळी एनर्जी जाणवते. विशेष म्हणजे या गाण्यातील फोक टच आणि मॉडर्न म्युझिकचा मिक्स प्रेक्षकांना खूप आवडतोय. सुंदरी हे नाव जरी साधं वाटलं तरी त्यामागचा फील खूप वेगळा आहे. संजूने नेहमीप्रमाणे आपल्या आवाजात एक हटके जोश भरला आहे. संजू राठोडचं हे गाणं ग्रामीण भागात तर धुमाकूळ घालतच आहे, पण शहरातील तरुणाईलाही याची कमालीची भुरळ पडली आहे. त्याच्या गाण्यात एक वेगळी गोष्ट आहे, जणू ग्रामीण संस्कृतीचा सुगंध आणि आधुनिक म्युझिकचं फ्युजन. आता थोडं संजूच्या प्रवासाबद्दल बोलूया. संजूचं आयुष्य काही सोपं नव्हतं. अगदी साध्या घरातून आलेला हा कलाकार सुरुवातीला कार्यक्रमात गाणी म्हणायचा. छोट्या मोठ्या जत्रा, लग्नकार्य आणि स्थानिक फेस्टिवलमध्ये त्याने गायला सुरुवात केली. पण त्यावेळी कोणालाच वाटलं नव्हतं की हा आवाज महाराष्ट्रभर गाजेल. कधी कधी कार्यक्रमासाठी पैसेही मिळायचे नाही, पण तरीही संजूनं गाणं सोडलं नाही. त्याच्या डोळ्यात नेहमी एकच स्वप्न होतं, लोकांना माझा आवाज पोहोचायला हवा. सुरुवातीला अनेक वेळा टीका झाली, पण त्याने हार मानली नाही. त्याने स्वतःवर विश्वास ठेवला आणि सतत मेहनत घेतली. जर तुम्ही अजून हे गाणं ऐकलं नसेल तर नक्की ऐका. मला खात्री आहे की एकदा ऐकल्यावर तुम्ही त्याच्या प्रेमात पडाल आणि ऐकल्यावर तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्हाला हे गाणं किती आवडलं आणि संजूची पुढची गाणी ऐकायला तुम्ही किती उत्सुक आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. शेवटी एकच, सुंदरी हे गाणं तुमच्या प्लेलिस्टमध्ये नक्की असायला हवं. चला तर मग आजसाठी इतकंच. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.